या व्हिडिओमध्ये आपण ऐकत आहोत सुत्त पिटकमधील थेरीगाथा Mahapajapati Gotami. तथागत सम्यक संबुद्धाच्या प्रती आदर व्यक्त करीत Mahapajapati Gotami या थेरीगाथेमध्ये म्हणत आहेत, हे बुद्ध, हे वीर, माझा तुला नमस्कार. तू मला आणि अनन्य दुसऱ्या बऱ्याच प्राण्यांना दुःखातून वर आणलेस. माझे सगळेच सगळे दुःख नष्ट झाले. मला आता समजते की दुःख कसे येतात. दुःखाचे मूळ कारण तृष्णेला मी मनातल्या मनातच सुखवून टाकले आहे. आज मी दुःख निरोधगामी आर्य अष्टांगिक मार्गाचा स्पर्श केला आहे. त्यातच आता मी विचरण केले आहे. माता, पुत्र, पिता, बंधू, स्वामिनी मी पूर्वजन्मी अनेक वेळा झाले. खऱ्या अर्थाने वस्तूला न जाणता मी नेहमी संसारात फिरत राहिले. मला ज्याची आवश्यकता होती, आता मी ह्या जन्मी त्या भगवान बुद्धाचे दर्शन घेतले. मला आता अनुभव झाला की हे माझे अंतिम शरीर आहे. क्षीण झाले आवागमन, आता मला दुसरा जन्म नाही. बहुजनांच्या हितासाठी, बहुजनांच्या सुखासाठी महामायेने जन्म तुम्हा दिला. तुम्ही व्याधी आणि मरणाने पीडित जनसमुदायाचे दुःखी जीवन नष्ट केले. अशा प्रकारे या थेरीगाथेमध्ये महाप्रजापती गौतमीने तथागतांच्या प्रती आदर व्यक्त केले आहे.